विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा गाजावाजा करत ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन योजना महाराष्ट्रात सुरू झाली. Kolhapur जिल्ह्यातून आठशे नागरिक रेल्वेमधून आयोजित सहलीसाठी गेले होते. त्यानंतर तीर्थदर्शन योजनेची एकही रेल्वे धावलेली नाही. नोंदणी केलेले Kolhapur जिल्ह्यातील अडीच हजार ज्येष्ठ नागरिक अजूनही तीर्थदर्शनाच्या प्रतीक्षेत आहेत. लोकसभा निवडणुकीत दणका बसल्यानंतर महायुती सरकारनं राज्यातील नागरिकांवर अनेक योजनांचा वर्षाव केला. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थदर्शन ही योजना जाहीर झाली. सरकारी खर्चातून ज्येष्ठ नागरिकांना मोफत धार्मिक स्थळांचं दर्शन देणारी ही योजना सध्या बंद अवस्थेत आहे. पहिल्या टप्प्यात Kolhapur जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना अयोध्या नगरीचं दर्शन घडवण्यात आलं. त्यांची निवास आणि भोजन व्यवस्थाही शासनामार्फत करण्यात आली. आठशे ज्येष्ठ नागरिकांची पहिली तीर्थदर्शन वारी यशस्वी झाली. अनेक वर्ष कष्ट केल्यानंतर उतरत्या वयात तरी धार्मिक स्थळांचं दर्शन व्हावं अशी अनेकांची इच्छा असते. तीर्थदर्शन योजनेमुळे ही इच्छा पूर्ण होण्याची संधी आल्यानं ज्येष्ठ नागरिक खुश होते. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातील अडीच हजार ज्येष्ठांनी तीर्थदर्शन योजनेसाठी नोंदणी केली आहे. आता नोंदणी करून वर्ष उलटलंय, पण तरीही ज्येष्ठ नागरिक तीर्थदर्शनाच्या प्रतीक्षेत आहेत. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडल्याचं कारण देऊन ही योजना तात्पुरती स्थगित करण्याचे स्पष्ट निर्देश वरिष्ठ स्तरावरून आल्याचं समजतंय.